असतो, त्यामुळे त्याचं महत्त्व आणखीन जास्त अधोरेखित झालेलं आहे. आज आपण बघतो की गावामध्ये अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. आता आपल्याला माहिती आहे की आपली गावं अधिक चांगली झाली पाहिजे. पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आहे. आजही आपण बघतो की असंख्य खेडी अशी की जिथे शुद्ध पिण्याचं पाणी आज उपलब्ध नाही. हे खरं म्हणजे सगळ्यात मोठं गोष्ट आहे ना की पिण्याचं पाणी त्या ठिकाणी असलं पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी असली पाहिजे. आता पूर्वी काय असायचं की दिवाबत्ती केलं असं म्हणून चालणार नाही ना. आता जर आपल्याला असं वाटतं की खेड्यामध्ये राहणार म्हणजे खेड्यातच राहायला पाहिजे, त्यांनी शहराकडे धाव घेता कामा नये. आणि हे बरोबर आहे ना, कारण खेडी आता शहरं एवढी फुगली जातात की ते फुगली हा शब्द योग्य की आता जसं त्याला फुटायची वेळ आली असं आपण म्हणतो, तशी अवस्था शहरांची झाली आहे. पण जर शहराकडे जाण्याचा ओघ जर थांबवायचा असेल तर मग खेडी अधिक चांगली केली पाहिजे ना. तिथे उत्तम शिक्षणाची व्यवस्था पाहिजे, तिथे उत्तम आरोग्याची व्यवस्था पाहिजे, तिथे काही ना काही उद्योग रोजगाराची सुद्धा त्या त्या भागातल्या परिस्थितीचा विचार करून रोजगाराची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून गावचं आपण जे म्हणतो की त्याला गावची परिपूर्ण, त्याला परिपूर्ण किंवा होलिस्टिक त्याची डेव्हलपमेंट झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे. आणि हे सगळं करण्याचं जे काही काम असतं ते लोकशाही पद्धतीने झालं पाहिजे. गावचं पंचमंडळ आपण त्या ठिकाणी होतो, त्या पंचमंडळ आणि त्या गावचं सरपंच हे खऱ्या अर्थाने त्या गावचे त्या लोकांचं प्रतिनिधित्व करत असतात. आणि म्हणून सरपंचाचं पद हे खूप महत्त्वाचं आहे ते लोकशाहीच्या दृष्टिकोनातून. कारण शेवटी कल्पना करायचं आहे की प्रत्येक सरपंच सक्षम झाला, प्रत्येक गाव सक्षम झालं, त्या गावाचा विकास झाला तर भारताचं शेवटी भारत म्हणजे तरी काय, शेवटी त्या या सर्व खेड्यांचा मिळूनच आपला देश बनला असतो किंवा सर्व गावांचा मिळून. आता त्याला खेडं म्हणणं हे आता तसे अर्थाने चुकीचं झालं आहे. खरं तर म्हणजे आता आपण बघतो की इतक्या अत्याधुनिक सुविधा झाल्या आहेत की तुम्ही तुमच्या खेड्यामध्ये राहून, तुमच्या गावामध्ये राहून आता दळणवळणाच्या सुविधा झालेल्या आहेत. आणि आता इंटरनेटच्या माध्यमातून तर आपण सर्व एक झालेलो आहोत. तर अशा माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण आपल्या गावच्या सर्व सुविधा तिथे निर्माण करू शकतो. आता मनोरंजनाच्या सुविधा आपण निर्माण केलं पाहिजे, उद्यानही निर्माण केलं पाहिजे, तिथे क्रीडाही असलं पाहिजे. तिथल्याही महिलांना, तिथल्याही नागरिकांना तिथे असं वाटतं ना, संध्याकाळी आपण कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे, सकाळी कुठेतरी आपणही मॉर्निंग वॉकला गेलं पाहिजे. ही सर्व गोष्टी आता सर्वांच्या गरजा सारख्या झाल्या. कुणी काय असं मानायचं कारण नाही, ही गोष्ट शहरात हवी असते आणि काय ग्रामीण भागामध्ये गरज असते. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता या सगळ्याचं नेतृत्व करण्याचं काम आपण सरपंच करत असतो. मला खूप आनंद झाला. मी आमचे मित्र बाबासाहेबांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे बाबासाहेब हे आपण बघतो की खूप कष्ट घेत असतात सतत, म्हणजे सातत्याने ते आपल्याला कशा पद्धतीने सरपंचांची सेवा संघ जे आहे, शेवटी जी ताकद मित्रांनो संघशक्ती ज्याला आपण म्हणतो, की जी संघटनेची ताकद असते ती खूप महत्त्वाची असते. आणि म्हणून कुठेतरी शेवटी शासन असेल, शासन निर्णय घेत असतं, आपण काही शासनाला दोष देतो असं नाही आहे, परंतु शासन निर्णय घेत असताना कधी कधी त्याला असं हलवून सांगावं लागतं की नाही बाबा हा निर्णय असा घेणं गरजेचं आहे. हे हलवण्याचं काम जे असतं ते एक व्यक्ती नाही करू शकत, ती संघटना करू शकते. आणि त्यामुळे संघटना खूप महत्त्वाची असते कुठल्याही क्षेत्रामधल्या. तुम्ही जर एक जाऊन व्यक्ती कुठेतरी मुख्यमंत्र्यांना निवेदन देणार तर त्याची दखल घेतली जाणार नाही. पण जेव्हा जसं तुम्ही परवा नागपूरला मला त्यांनी सांगितलं आणि खूप आनंद वाटला की एवढे सर्व जेव्हा 2500 सरपंच तिथे रस्त्यावर येतात किंवा मुख्यमंत्र्यांपर्यंत किंवा मंत्रिमंडळापुढे जातात, तेव्हा निश्चितपणे त्या आवाजाची दखल ही त्या ठिकाणी घ्यावी लागते. आणि म्हणून मी असं मानेन की दोन तीन गोष्टी मला सांगायच्या, यांनी सांगितलं त्या गोष्टी ते योग्यच आहे. कारण शेवटी सरपंच असेल, शेवटी कसं आहे की आपल्याकडे खरं म्हणजे याला एक शासकीय पद मानलं जातं. जसं एक नोकरदार असतो, तो नोकरी म्हणजे गावचा समजा ग्रामसेवक असेल, त्याला पगार मिळतो, तो काम करतो. खरं म्हणजे ग्रामसेवकापेक्षा जास्त सरपंच करत असतो, कारण ग्रामसेवकाला काही निवडणुका लढवायच्या नसतात. सरपंच हा जनतेचा प्रतिनिधी असतो, त्याचं दायित्व असतं, त्याला पुन्हा लोकांसमोर जायचं असतं आणि त्याला त्याच्या गावची एक आस्था असते, तळमळ असते. तीच गोष्ट तालुक्याला असते, तीच गोष्ट आपण बघतो की प्रशासनामध्ये असते. म्हणजे एखाद्या खात्याच्या सचिवाला तो आपल्या त्याच्या त्या पद्धतीने काम करतो. हे आहे, हे नियमात बसतं, हे करा, हे नका करू, आता पैसे आहेत केलं पाहिजे, नसले पैसे नाही केलं पाहिजे. हे तांत्रिक स्वरूपाचं काम झालं, त्याला मानवी चेहरा नसतो. परंतु जो लोकप्रतिनिधी असतो तो त्या गोष्टीला मानवी चेहरा देत असतो की बाबा नाही नाही, माझ्या गावच्या लोकांना जर पैसे तर पैसे उपलब्ध करता येतील ना, ह्या गोष्टीची फार गरज आहे, मला दवाखान्याची खूप गरज आहे, माझ्या गावच्या लोकांना आरोग्याच्या सुविधा त्या ठिकाणी मिळाल्याच पाहिजे. अशा गोष्टी ज्या आहेत त्या करण्यासाठी जे काम, जे विचार लोकप्रतिनिधी करू शकतो ते प्रशासन करू शकत नाही. किंबहुना प्रशासन अडथळेच निर्माण करत असतात. यशवंतराव चव्हाण साहेबांचे एक प्रसिद्ध वाक्य आहे, ते सांगायचे की जे लोकप्रतिनिधी आहे त्यांनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि जे प्रशासक आहेत त्यांनी हो म्हणायला शिकलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे की आपण आता समजा मी होतो आमदार, आता कोणी असतील आताचे आमदार असतील किंवा आपण सरपंच आहे, गावच्या एखाद्या नागरिकांनी सांगितलं की नाही बाबा ही गोष्ट केली पाहिजे, तर आपण काय म्हणतो की किती अवघड असेल, होण्यासारखी नाही, आपलं जरी मनात वाटत असलं तर आपण तो नाही नाही करूया, बघूया, विचार तरी करूया, आपण नाही म्हणत नाही कधी.
आता ते चुकीचं असतं का? म्हणजे पूर्वीचे पुढारी म्हणायचे, पूर्वी पुढारी म्हणायचे नाही बाबा हे शक्य नाही, हे कारण त्यामुळे होणार नाही, आणि लोकही समजून घ्यायचे. आता नाही म्हणलं आपण, म्हणलं नाही बाबा हे अवघड आहे, ते म्हणजे मग सोपं असतं तर कशाला तुमच्याकडे आलो असतो, बरोबर आहे की नाही? लोक काय म्हणतात, अवघड होण्यासारखंच असतं, मग तुमच्याकडे येण्याची काय गरज आहे, मग तुम्ही कशासाठी आहात? हे प्रश्न आपल्या पुढे नेहमी येत असतात. तेव्हा आपल्यालाही कधी कधी नागरिकांना ती सवय लावायला लागते की बाबा नाही, हे नियमात बसत नाही, हे योग्य नाही, हे केल्यामुळे आपल्याला शक्यता होत नाही, करणं अशक्य आहे.
हम्म? हा बोला. त्यांचं बंद केलं ना.
ह्या गोष्टी आपण सहसा कुणीच बोलत नाही, मी पाहिलं, कारण शेवटी लोकांना दुखायचं नसतं ना आपल्याला.
हा, बंद केलं ना, बंद. नाही ना. हो.
परंतु नागरिकांमध्ये तो समज निर्माण करणं देणं किंवा ते सामंजस्य निर्माण करणं देणं गरजेचं असतं.
हा.
आता दुसरा मुद्दा, प्रशासन काय आहे ते मात्र कशालाच हो म्हणत नसतं, ते होण्यासारखं त्यालाही हो म्हणत नाही.
नाही, काम बंद केलेलं ना.
काही पहिलं असतं उत्तर की नाही हे होणार नाही, यांनी ते सुरुवात करतात. मग तो गावचा ग्रामसेवक असेल किंवा तो जिल्ह्याचा कलेक्टर असेल किंवा तो राज्याचा सचिव असेल, ते काय करतात, नाही नाही हे शक्यच नाही असंच टाकू, वाचत सुद्धा नाही कधी कधी. मग त्याला समजावून सांगायला तर का होणार नाही ते सांग बरं, मग तो त्याचं उत्तर नाही देऊ शकत. ज्या गोष्टी होण्यासारख्या आहेत त्या त्याला तरी तुम्ही हो म्हटलं पाहिजे ना. त्यांचा नचा पाढा असतो नेहमी. आणि म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे सांगितलं होतं ते योग्य आहे. मी ज्या आपण इथे समस्या मांडलेल्या त्या अत्यंत रास्त आहेत. कारण मी म्हटलं की आपण सुद्धा एक सेवक असतो ना, किंबहुना आपण जास्त काम करत असतो. आता इथे आमदारांचा उल्लेख झाला, त्यांना पेन्शन असावं नसावं, हे बरेच प्रश्न त्या ठिकाणी चर्चा केली जातात. परंतु आपण पदावरच असतो, पदावर नसताना सुद्धा आपल्याला खूप काम असतात ना, करावी लागतात. नागरिक येतात, नागरिकांचे प्रश्न सोडवावे लागतात, कारण आपण वर्षानुवर्ष ते करत असतो. आपण लोकांना म्हणू शकत नाही बाबा मी आता सरपंच नाही, तू काय माझ्याकडे येऊ नको. तो आला की त्याच्या बरोबर करावंच लागतं. कारण दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाची, कारण या देशामध्ये आता काय झालंय, प्रत्येक ठिकाणी माणसाला अडवलं जातं. कितीही नियमात काम असो, ते काम होणारच नाही याची गॅरंटी असते आपल्याला. त्याला चार खेटा माराव्या लागतील, त्याला कोणाचा तरी फोन यावा लागेल, किंवा बऱ्याच वेळेस आता भ्रष्टाचार एवढा माजला, त्याचं हात ओले केल्याशिवाय त्याला त्या ठिकाणी ते कामच होत नाही. मग तिथे लोकप्रतिनिधींची गरज असते, कारण लोकप्रतिनिधी तिथे जाऊन संघर्ष करू शकतो. त्यामुळे तो काही सरपंच नसला म्हणून काय त्याची कामं संपतात असं नाहीये. किंवा आपण मांडलेल्या ज्या भूमिका आहेत, आता परदेशात तर ती पद्धत आहे, त्याला नोकरच मानलं जातं, सेवकच मानलं जातं. मग तो पंतप्रधान असो किंवा आमदार असो किंवा खासदार असो, त्यांना तिथे सेवक मानलं जातं, त्यांना पगार असतो. खरं म्हणजे हा वेतन हे या संकल्पनेमध्ये या सर्व गोष्टी आल्या पाहिजेत. आणि त्यासाठी कशा पद्धतीने विचार करता येतात, ती 2,500 आणि 3,000 दिलं जातं. मला सांगितलं बाबासाहेबांनी, ते खूपच कमी आहे. तर निश्चितपणाने आपली मागणी अत्यंत रास्त आहे. तुम्ही सत्यजित तांबे यांच्याही कानावर घालेल आणि ते सुद्धा योग्य पद्धतीने आपली मागणी विधिमंडळामध्ये उपस्थित करतील. आणि म्हणून जसे अधिकार मग पंतप्रधानांना असतात किंवा आमदारांना असतात, तसेच अधिकार ठीक आहे ना, त्यांचं कामाचं त्यांच्या कार्यक्षेत्राचा विचार करून त्या प्रमाणामध्ये त्यांनासुद्धा तशा पद्धतीने वेतन असेल किंवा त्यांच्या बाकीच्या सुविधा असतील त्या निश्चितपणाने दिल्या पाहिजेत असं मला वाटतं. असो, मी पुन्हा एकदा बाबासाहेबांचं त्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आता गावाच्या विकासाबद्दल खूप कल्पना आहे. मी काय एवढा वेळ बोलत नाही, कारण मी सुद्धा संगमनेर नगरपालिकेचा नगराध्यक्ष म्हणून माझी सुरुवात झालेली आहे. तर मी तो गावगाडा हाकलेला आहे आणि ती नगरपालिका चालवणं किती अवघड असतं. तुम्ही जसं गाव चालवणं फार अवघड असतं, कारण गाव तिथे येणार प्रत्येक नागरिकच आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीमध्ये जबाबदार धरत असतो. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण जे काम करताय ते खरोखर खूप अवघड आहे आणि खूप महत्त्वाचं काम आपण करतात. तेव्हा आता खूप नवीन नवीन कल्पना मित्रांनो आपण आता गावाच्या विकासासाठी राबवल्या पाहिजे. विशेषतः आता सोलरची योजना आहे, त्यामध्ये आपल्याला काही करता येईल का? गावामध्ये गायरान असतं, मी पाहिलं सगळे गायरान आता जवळजवळ सगळे गायरान लोक तिथे अतिक्रमण करून टाकतात. पण तेच गायरान आपण जर तिथे ठीक आहे, आता ते गायरान आपण ग्रामपंचायतीला, मी तर मागे माझ्या विधिमंडळात प्रस्ताव होता की हे गायरान ग्रामपंचायतीकडे वर्ग करावं आणि तिथे आता पूर्वीसारखं गायरानची जर गरज नसेल आणि ते खूप मोठं असेल तर तिथे छान क्रीडांगण करावं, तिथे चांगलं उद्यान करावं. त्याला काही करायचं नाही, म्हणजे क्रीडांगण करायचं म्हणजे सपाट करून तिथे इमारत, आणि म्हणून अशा पद्धतीने जर ते ग्रामपंचायतीकडे वर्ग केलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगला सरकारी म्हणजे चांगल्या पद्धतीने तिथे व्यायामशाळा करता येईल, चांगल्या पद्धतीने तिथे आपल्याला क्रीडांगण करता येईल, एखादं तिथे संध्याकाळच्या वेळेस नागरिकांना फिरण्याची व्यवस्था करता येईल, मोठा कार्यक्रम असेल त्यासाठी ओपन स्टेज त्या ठिकाणी करता येईल. अशा अनेक गोष्टी आपल्याला तिथे काही चांगल्या पद्धतीची झाडं लावली तर गावाला उत्पन्न, कारण शेवटी गाव स्वयंपूर्ण झालं पाहिजे ना. सहज म्हणून उदाहरण देतो की चिंचेची झाडं आहेत, एक चिंचेचं झाड जर आपण लावलं आणि असे जर गावामध्ये 500 चिंचेचे झाडं असले, एक चिंचेचं झाड माझ्या कल्पनेमध्ये जेव्हा मोठं होतं ते 1000 वर्ष टिकत असतं, शेकडो वर्ष टिकत असतं. ते एका चिंचेच्या झाडापासून 5000 जरी धरले आणि 500 जरी धरले तर 25 लाख रुपये मिळतात. अशा अनेक गोष्टी आपल्याला कराव्या लागतील की केवळ सरकारवर आपण अवलंबून राहून चालणार नाही. आपण आपल्या आता NRI योजना जी आहे ती सुद्धा आपण चांगल्या रीतीने समजावून घेतली पाहिजे. मी पाहिलं आमचे काही मित्र रोजगार हमी योजना इतकी चांगल्या पद्धतीने राबवतात, तिथं गावच्या पण तुम्हाला तिथं कार्ड काढावं लागेल मग, कारण तुमच्या प्रत्येक कामामध्ये मला असं वाटतं 40% स्किलचा भाग असतो, बरोबर आहे ना? किती टक्के असतो?
60-40.
हां, 60-40 आहे ना, मग त्याचे खूप पैसे तुम्हाला मिळू शकतात.
60-40.
तर मी असे काही गावं पाहिलेले आहेत मित्रांनो की ते आमदार निधी मागत नाही आणि सरकारकडे जात नाही, त्यांनी स्वतःचाच रोजगार हमीतून एवढा निधी तयार केलेला आहे. खरं म्हणजे त्याच्यावर सुद्धा तुम्ही एकदा चांगल्या पद्धतीने विचार केला पाहिजे. खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला असं गावासाठी निधी तयार करता येईल. किंवा गावाच्या शेजारी जंगल असतं, डोंगर असतो. आता असा कायदा केला, मी तर म्हणतो 100% उत्पन्न ते त्या गावाला दिलं पाहिजे. परंतु मग त्यावेळेस पतंगराव कदम साहेब वनमंत्री होते, त्यांनी 50% माझं म्हणणं मान्य केलं. परंतु माझं अजूनही म्हणणं आहे, मी सतीश तांबेंना सांगणार आहे, ते गावाचं उत्पन्न जर त्या गावाला मिळायला लागलं तर लोक झाडे राखतील ना, आणि ते उत्पन्न देणारी झाडं लावा ना तुम्ही.
ती जर आपण लावली तर खूप चांगल्या पद्धतीने, अशा पद्धतीने आपण प्रत्येक गावाचा एक प्लॅन केला पाहिजे की कशा पद्धतीने आपलं गाव स्वयंपूर्ण होईल. आता शासनाच्या जबाबदाऱ्या आहेत, आपण टॅक्स देतो त्यामुळे शासनाने मदत केलीच पाहिजे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपल्यालाही स्वतःला म्हणून काही चार गोष्टी करायच्या असतात. गावची शाळा चांगली करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. ते शाळा चांगली करा, तिथे तिथे एखादा पाहिजे तर मानद एखादं चांगलं उत्पन्न मिळालं तर आपण एखादं इंग्रजी शिकवणारा माणूस ठेवू शकतो त्या शिक्षकांच्या जोडीला. तर अशा अनेक कल्पना आपल्या त्या ठिकाणी राबवता येईल. गावामध्ये चांगलं उद्यान असलं पाहिजे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे शुद्ध पाणी प्यायची व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे, सांडपाण्याची व्यवस्था तिथं सोकेज पीठ झाले पाहिजे, सोलरची व्यवस्था झाली पाहिजे, प्रत्येक घरामध्ये गोबर गॅस झाला पाहिजे. अशा असंख्य योजना आहेत की जेणेकरून आपलं गाव अधिक सुंदर आपल्या त्या ठिकाणी करता येईल. अर्थात तुमचा माझ्यापेक्षा खूप अधिक अनुभव आहे, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी निश्चितपणाने माहिती असणार आहे. मी ते आलो खरं तर जेव्हा मी आपल्याशी बोलायचं तर मला अजूनही खूप खूप बोलावं असं वाटतं, कारण शेवटी मी सांगितलं की मी जरी नगराध्यक्ष होतो म्हणजे मोठ्या गावचा सरपंचच होतो ना, तेव्हा मी पण कुठेतरी माजी सरपंच असं म्हटलं तर वावगं ठरू नये. तर त्या दृष्टिकोनातून मला आपल्याशी बोलताना एक वेगळं जिव्हाळ्याचं नातं आपल्याशी आहे. मी पुन्हा एकदा आमचे मित्र बाबासाहेब पावसे त्यांनी खूप कष्ट घेऊन हे सगळं ऑर्गनायझेशन ते चालवतात, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. पुन्हा आपण कधी ना कधी त्या ठिकाणी प्रत्येक अधिवेशनाला मी आपल्या येण्याचा प्रयत्न करेल आणि आपण सगळे मिळून तुमच्या काही प्रश्न असतील, समस्या असतील तर सत्यजित तांबेंच्या माध्यमातून आपण त्या निश्चितपणाने सरकारकडे पोहोचू असं मी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा, आता सर्वांचा आपण इथे सत्कार करणार आहात, सन्मान करणार आहात. आणि कारण शेवटी काम मनुष्य खूप करत असतो, त्यातल्या त्यात राजकारणातला मनुष्य इतकं काम करतो. मी मगाशी सांगितलं की प्रशासनाचा 10 पट काम आपण करत असतो. म्हणजे मी नगरपालिकेमध्ये होतो, उशीर झाला तरी शेवटचं उदाहरण सांगतो. पाणी पुरवठ्याची मोटर जर बंद पडली तर ते सीओ असतात, त्यांना फोन केला ते म्हणतात आता काय करणार, सकाळी बघू. आपण तसं नाही करत, आपण रात्री उठतो, धडपड करतो, ते कोण दुरुस्त करणारा आणतो, ती मोटर दुरुस्त करतो, कारण आपल्याला काळजी असते ना, उद्या जर गावाला पाणी नाही मिळालं तर लोक कुणाला शिव्या घालणार आहेत, तर आपल्याला दोष देतील ना. आणि म्हणून त्या अर्थाने आपण जे काम करतो ते खूप मोलाचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्व विजेत्यांचं आणि आपल्या सर्वांचं आधी स्वागत करतो, कारण बाबासाहेब पावसे आमच्या परिवारातलेच आहेत आणि म्हणून त्यांच्याही वतीने स्वागत करतो आणि आपल्या सर्व आता ज्यांचा पुरस्कार मिळणार आहे त्यांना सुद्धा मनापासून त्यांचं अभिनंदन. धन्यवाद.
च्या सर्वांगीण विकासासाठी जे कार्यरत असतात अशा कार्यकर्त्यांचा सुद्धा सत्कार या संघाच्या माध्यमातून केला जातोय. आणि त्यामध्ये कृषी, सहकार, पणन आणि अन्य विषयावर ज्यांनी महाराष्ट्रात काम केलंय अशा संस्थांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार केला जातोय. आणि म्हणून माझं नाव यादवराव पावसे. मी या संघाचा संस्थापक आहे. मी गेली 30 वर्ष ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये काम केलंय आणि त्या कामाच्या माध्यमातून आदर्श गाव योजना ही महाराष्ट्र शासनाने लागू केली होती आणि त्या योजनेमध्ये मी 5 वर्ष काम केलंय. आणि हे काम करीत असताना गावामध्ये सरपंचांना काही अडचण असतात याचा अभ्यास करण्याची संधी मला मिळाली आणि म्हणून मी हा संघ स्थापन करण्याची प्रेरणा माझ्या मुलाला दिली आणि त्यासाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णासाहेब हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलंय आणि त्याचा परिपाक म्हणून हा संघ आज राज्यात काम करतोय. या संघाच्या माध्यमातून ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी भविष्य काळात आपण मोर्चा आंदोलने सुद्धा केली जाणार आहेत. आणि म्हणून प्रत्येक ज्याप्रमाणे पदवीधर मतदारसंघ आहे त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागात सरपंच हा ग्राह्य मानून त्यांचा एक पदवीधर आमदार या विधानसभेत असला पाहिजे ही मागणी प्रामुख्याने आपण लावून धरणार आहे. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आपण कामाला जातो, मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या ठिकाणी सरपंच भवन असलं पाहिजे. कारण तो सरपंच त्याला तिथं बसायची व्यवस्था नसते, त्यामुळे तो त्या अधिकाऱ्याशी व्यवस्थित अशी चर्चा करू शकत नाही आणि म्हणून त्या सरपंचाला वेटिंगला लावावं लागतं. आणि म्हणून प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये सरपंच भवन हे असलं पाहिजे अशी मागणी आपण करतोय. आणि म्हणून ज्या रास्त मागण्या आहेत त्या मागण्यासाठी आपण भविष्यात आंदोलन करणार आहोत आणि म्हणून आपण एकत्रित होऊन या संघाचं बळकटीकरण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद.
बघा की त्या राजकारणात कशाला जायला पाहिजे नाही, आपले आई वडील म्हणत असतात, बरोबर. मलाही तसे माझ्या आई वडिलांनी विरोध केला की या राजकारणामध्ये काय पडू नको, काय जाण्याचं गटार गंगा आहे त्या ठिकाणी जाण्याचं काय तू मनात घेऊ नको. परंतु असा एक ध्येयवाडा माणूस की समाज कार्याचा वारसा घेऊन आपल्याही या मुलाला या ठिकाणी सातत्याने वारंवार सूचना करायची आणि महाराष्ट्रामध्ये एक सरपंच सेवा संघाची एक निर्मिती करायची आणि त्या ठिकाणी वाहून घेण्याचं काम खऱ्या अर्थानं करीत असेल ते पावसे कुटुंब. आणि म्हणून दादांनी ज्या वारसा त्या मुलाच्या हातामध्ये दिला आणि तो सातत्याने या महाराष्ट्रामध्ये घेऊन जाण्याचं काम करतोय. एक चांगलं काम या निमित्ताने होत आहे. म्हणून आपल्या सर्वांची भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांची गरज आहे ती देण्याच्या दृष्टीने हात बळकट करण्यासाठी आपण फक्त त्याला लढ म्हणा एवढा जरी शब्द वापरला तर सातत्याने या सरपंचांवरती होणारे अन्याय ते दूर करण्याच्या दृष्टीनं निश्चितच सरकारतर्फे त्या गोष्टी मांडल्या जातील, एक लढे केले जातील, आंदोलन केले जातील, उपोषण केले जातील. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या अमरपट्टा घेऊन मी काय ग्रामपंचायतचा सदस्य पुढल्या पंचायत वैनिक सांगता येत नाही. भास्करराव पेरेंनी पाटोद्यामध्ये आपल्या गावामध्ये एक चांगलं आदर्श गाव या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचं काम केलंय. परंतु त्याच भास्करराव पेरेंची मुलगी ज्यावेळेस ग्रामपंचायत उभी राहिली त्याच गावातील लोकांनी तिला पाडण्याचा प्रयत्न केला आणि पाडलं खऱ्या अर्थाने, बरोबर. म्हणून ज्या भास्करराव पेरेने महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल गाव निर्माण करण्याचं काम पाटोदा केलं त्या भास्कररावांच्या मुलीला सुद्धा लोकांनी ग्रामपंचायतमध्ये पाडलं. मी नामदेव गोरडे मलाही सुद्धा चांगल्या मताधिक्याने लोक पाडू शकतात, हा गर्व खऱ्या अर्थाने आपण सोडून दिला पाहिजे. म्हणून एक समाजसेवेचं व्रत खऱ्या अर्थाने केलं पाहिजे. आणि म्हणून आमचा सातत्याने प्रयत्न असतो सरपंच सेवा संघाच्या माध्यमातून खास सरपंचांच्या मागण्या घेऊन आपण या ठिकाणी भविष्यात मोठा लढा करणार आहोत. त्या निमित्ताने आपण सहभागी व्हावं अशी विनंती. पुन्हा एकदा मान्यवरांना विनंती करतो की आपण उर्वरित 14 सन्मान राहिलेले आहेत ते सन्मान आपण या ठिकाणी देतोय. मान्यवरांना विनंती आहे, आदरणीय पावसे पाटील असतील, आदरणीय सर्व स्टेजवरतील मान्यवर अमोलजी शेवाळे असतील, सगळ्यांना विनंती आहे, तोरमल साहेब आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी उभं राहायचे. पुढील पुरस्कार सौ मीनाक्षी आर सकट, सरपंच सुरोडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आदरणीय शिरोळे साहेबांना विनंती आपण समोर यावं. आदर्श सरपंच पुरस्कार 2023 मीनाक्षी आर सकट, सरपंच सुरोडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार यांना सन्मानित करण्यात येत आहे. कृपया आपण स्टेजवरती. पुढील पुरस्कार, यानंतर पुढील पुरस्कार यजमान भगवानराव लहू खोकले, लोकनियुक्त सरपंच, पाच पट्टावाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आमच्या अकोले तालुक्यातील हे आदर्श सरपंच पुरस्कार आहे, त्यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळतोय. माननीय भगवानराव लहू खोकले या सरपंचांविषयी अगदी छोटीशी माहिती मी देतोय की पाच पट्टा किल्ला ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांची सुटकेची लूट ज्यावेळेस आले आणि त्याला विश्रामगड असं नाव आहे, त्या पाच पट्टा किल्ला गावातील हे सरपंच आहे. अतिशय दुर्गम भाग आहे, अतिशय पाऊस अकोले तालुक्यामध्ये त्या ठिकाणी जास्त पडतोय आणि म्हणून त्या ठिकाणचे सरपंच आहेत माननीय भगवान लहू पाटील खोकले, लोकनियुक्त सरपंच, पाच पट्टावडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
यानंतर पुढील पुरस्कार यजमान गणेशराव झुंबरराव पवार, सरपंच ग्रामपंचायत पत्र्याचा तांडा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. सरपंच ग्रामपंचायत पत्र्याचा तांडा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार 2023 हा देण्यात येत आहे. कृपया आपण स्वीकार करण्यासाठी स्टेजवरती यावं. यानंतर तयार राहायचंय मान्य विकासराव भिकाजीराव नवले, सरपंच ग्रामपंचायत नवलेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आपल्याला विनंती आहे, आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार 2023 मान कर्तृत्वाचा सन्मान नेतृत्वाचा हा पुरस्कार या ठिकाणी आदर्श सरपंच पुरस्कार हा देण्यात येत आहे. विकासराव भिकाजी पाटील नवले, सरपंच ग्रामपंचायत नवलेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. आदर्श सरपंच पुरस्कार आपल्याला सन्मान करण्यात येत आहे. मान्य विकासराव भिकाजीराव पाटील नवले, नवलेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. यानंतर पुढील पुरस्कार मान्य दत्ताराम चंदू डोमाडे, सरपंच ग्रामपंचायत देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मान्य दत्ताराम डोमाडे. एक विनंती आहे, समोर जे मान्यवर चालले उठून त्यांना विनंती, का बरं तुम्ही असं करता? 2 मिनिटं थांबा ना जरा. 2, 4, 4 ते 5 आपले सत्कार मूर्ती राहिले, त्यांना सत्कार आपण वितरण करणार आहोत. नंतर आपण जाणार आहोत. जास्त लवकर जर गेला तर मला वाटतं वेळ लागेल पोहोचायला. थोडं थांबा 5-10 मिनिट. नमस्कार. यानंतर पुढील पुरस्कार, नमस्कार. यानंतर पुढील पुरस्कार दत्ताराम चिंदू डोमाडे, नाही का? ठीक आहे, पुढील घ्या. यानंतर गोपीनाथ पाराजी पाटील राहणे, लोकनियुक्त सरपंच बहादरापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आपल्याला विनंती आहे, आपल्याला राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार 2023 मान नेतृत्वाचा सन्मान कर्तृत्वाचा आपला सन्मान या ठिकाणी होतोय. गोपीनाथ पाराजी पाटील राहणे. अगदी 15 ते 20 मिनिटाचा कार्यक्रम राहिला आहे. एक सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. यानंतर पुढील पुरस्कार अच्युतराव गुलाबराव बडाख, सरपंच ग्रामपंचायत मालुंजा बुद्रुक, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमद.